दो. अरे बापरे, हो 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 हो. मशनरी तापाय लागलेली आहे हळूहळू आणि इकडं टाळ्या वाजायला लागलेली आहेत. पुन्हा समोरासमोर कुस्तीला सुरुवात. जरा म्युझिक बंद करा. अतिशय तगडी कुस्ती, शिवानी विरुद्ध गुडिया अशी कुस्ती लागलेली. गुडियाने कब्जा घेतलेला शिवानीचा. शाबास. चला कुस्ती करा. हो हो, आणि काही घडू शकतंय, काही घडू शकतंय. शाबास शाबास. दोन रणरागिनी वाघिणी लढायला लागलेले आहेत. अशी कुस्ती चालू आहे. दोन्ही हात लॉक केलेले आहेत, पण मदतीला कोण येणार नाही. ओ ओ ओ, शाबास शाबास. सोपं नाही. बायनं लय जण म्हणते ते धरधर वड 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 धरधर. पाण्यात मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे त्याला. तुका म्हणे जातीचे पाहिजे, वेड्या गबाळेचे काम नव्हे. ए, केस केस ओढू नका. शाबास.
हे बा, प्रेक्षकांचं म्हणणं आहे कुस्ती समोरासमोर उठवून लावा. हा, आणि समोरासमोर कुस्ती. शबास शबास. हो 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 हो. चकार लागले, गर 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 फिराय. हा, येस, हो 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 हो. आता डेंजर आली कुस्ती सांग. हनुमंत लोंढे वस्ताद. शाबास बस. हो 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 हो. आणि बघा आता कुस्ती. वा वा, शाबास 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 शाबास. हो हो. आणि अरे बापरे, ढाक लावली. बच गयो. करा टाळ्या. याला म्हणायचं कुस्ती. अशी असती कुस्ती. पुन्हा समोरासमोर कुस्ती चालू झाली. उलटा हात टाकायचा नाही, पंचाने सूचना करा. आणि धोबी पछाड, धोबी पछाड. हो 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 हो. शाबास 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 शाबास. धोबी पछाड, धोबी पछाड. शाबास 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 शाबास. वाजवा टाळ्या. हो हो हो. प्रत्येक जणाला देवा थप्पाची आठवण यायला लागली. हा, चला कुस्ती करा. ओ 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 शबास. अरे बाप रे, शिवानी विजय झाली संपलेल्या कुस्तीमध्ये. वाराणसीची शिवानी विजय झालेली. पत्रकार मित्र नोंद घ्या.